मला आठवते ते भूतदया आणि प्राण्यांच्या ते बोधकथा असायच्या ना, त्या खूप आवडायच्या मला, ते मी खूप वाचायचे. आत्ता तसं म्हणजे आत्ता त्या कधीतरीच येतात बोधकथा वगैरे तशा स्वरूपाच्या, पूर्वी जशा यायच्या ना तशा आत्ता कोणी लिहित नाही एवढं फारसं. बोधकथा छान वाटायच्या त्या पूर्वी. ते पुस्तक मी एका रात्रीत, मला झोपसुद्धा लागायची नाही. ते पुस्तक असेल त्याच्यातल्या धडे कविता वाचून काढायचे. मला वाचनाचं भयंकर वेड होतं. लहानपणी अंगणवाडीत अंगणवाडीच्या बाई गाणी शिकवायच्या. ती गाणी मी खूप म्हणजे एकदा त्यांनी शिकवलं की माझ्या डोक्यात फिट राहायचं ते गाणं. मी घरी आले की तेच गुणगुणायचे. नमस्कार, मी शीतल गाजरे सुडके, शेळवे, तालुका पंढरपूर. मी कविता लिहायला सुरुवात केली साधारण मी सहावीत होते त्यावेळेस. माझा प्रवास, मी दोन हजार एकोणीसला कादंबरी लिहिली. कादंबरी माझी प्रकाशित झालेली आहे. कविता वगैरे माझा कविता संग्रह काही प्रकाशित झालेला नाही आहे. माझ्याकडे कविता आहेत त्या मी सादर करेनच. माझा कवितेचा प्रवास असा सुरू झाला की मी शालेय वयात असताना मला खूप कविता आवडायच्या. म्हणजे मराठी पाठ्यपुस्तक आहे ते आपल्याला शाळेत मिळाल्यानंतर, पूर्वी मिळायचं, आत्ता मिळतं की नाही मला माहिती नाही आहे, पूर्वी मिळायचं ते पुस्तक मी एका रात्रीत, मला झोपसुद्धा लागायची नाही. ते पुस्तक असेल त्याच्यातल्या धडे कविता वाचून काढायचे. मला वाचनाचं भयंकर वेड होतं. मी सुरुवातीला म्हणजे जसं मला वाचायला येतं, मी साधारण मला वाटतं मी अंगणवाडीतच असताना म्हणजे पहिलीच्या आधीचं वर्ष, तिथून मी वाचनाला सुरुवात झाली माझ्या. मी लवकरच वाचायला शिकले. मुळाक्षरं असेल, बाराखडी असेल, या गोष्टी मी लवकरच आत्मसात केल्या. मराठीविषयी मला खूप म्हणजे लहानपणापासून आत्मीयता वाटते. मुळात गाणी हा प्रकार माझ्या खूप आवडीचा. लहानपणी अंगणवाडीत अंगणवाडीच्या बाई गाणी शिकवायच्या. ती गाणी मी खूप म्हणजे एकदा त्यांनी शिकवलं की माझ्या डोक्यात फिट राहायचं ते गाणं. मी घरी आले की तेच गुणगुणायचे. एकदा तर मी असं म्हणजे लिहायला शिकले मुळाक्षरं, अ आई लिहिताना अंगणवाडीतच होते त्यावेळेस मॅडम शिकवायच्या बाई शाळेतल्या, त्यावेळेस मी असं लिहायचे हाताने सारखं. मला म्हणजे ते लिखाणाचं वेडच लागलं होतं. त्यावेळेस मम्मीने मला खूप ओरडली पण होती. पुढं जाऊन मी असंच वाचनाचं वेड माझं वाढतच गेलं. मी पेपर असेल काही घा सापडेल ते वाचायचे.
मग सुरुवात झाली माझी पाचवीला असताना मी पहिली कविता लिहिली. त्याच्या आधी मला वाचन, कविता वगैरे बऱ्याच गोष्टी वाचायला खूप आवडायच्या. प्रत्येक कविता चौथीच्या असतील, तिसरीच्या असतील, त्या माझ्या तोंडपाठ असायच्या कायमस्वरूपी. मग स्वतःची कविता मी इयत्ता पाचवीला असताना लिहिली. छत्री नावाची कविता होती. मला अजूनही आठवतंय, आम्हाला पाच किलोमीटरवरती जायला लागायचं सायकल घेऊन शाळेत. तर त्यावेळेस घरी येताना पावसाळ्याचे दिवस, शाळा म्हटलं की जूनमध्ये चालू व्हायची. मग घरी येताना मी भिजले. काही मुलं म्हणजे चालत येत असायची, काही सायकलवरच छत्री असं धरून चालत यायचे. पण माझ्याकडे छत्री वगैरे काहीच नव्हतं. मी तर म्हणजे नव्हतंच माझ्याकडे काय, परिस्थिती असेल किंवा बऱ्याच गोष्टी त्याच्यामुळे नव्हतं. तर मी चालत येताना भयंकर भिजले. म्हणजे मोठा पाऊस झाला असा की एकदम अंगावरती दगड पडल्यासारखं वाटायचं. गारा नव्हत्या पण साधाच होता. पण लहान होते मी, त्यामुळं माझ्या जीवाला खूप म्हणजे खूप भावलं ते. इतकं भावलं, मला त्रास झाला आणि तो त्रास कसा व्यक्त करायचा त्यासाठी मला शब्द सापडले. आणि शब्द इतकं मोठं साधन आहे आपलं व्यक्त होण्याचं की त्याचं शब्दात काय सांगू शकत नाही आपण. शब्दांचं जे साधन आहे त्याचं शब्दात आपण काय सांगू शकत नाही मुळात. तिथंपासून मी कविता लिहिली छत्री. ती कविता मी बरेच दिवस कुणालाच नाही वाचून दाखवली, कारण मला माहिती नव्हतं की मी नेमकं कविताच लिहिली आहे का गाणं लिहिलं आहे की अजून काय लिहिलं आहे, त्या वयात मला कळत नव्हतं. मग मी सहावीला गेले, एक वर्ष तरी तशीच होती ती कविता. मी वाचायचे, झाकून ठेवायचे, तशीच मी जपून ठेवलेली एका वहीच्या पानावरती. म्हणजे पुढं अभ्यास करायचे आणि पाठीमागं असं कविता लिहिलेली असायची. खूप कविता म्हणजे मी मला आठवतंय दहावीपर्यंत जाईपर्यंत मी अशी कवितेला स्पेशल डायरी वही करायची असते माहीतच नव्हतं. फक्त मी पाठीमागून लिहायचे अभ्यासाच्या वह्यांच्या. आणि त्या वह्या मी असं रद्दीला वगैरे विकू नाही दिल्या कधीच, कारण त्यात माझ्या कविता होत्या ना. मग त्या कविता नंतर मी बारावीनंतर त्या कविता सगळ्या एकत्र केल्या. आत्तापर्यंत जवळपास माझ्याकडे साडेतीनशे कविता आहेत. त्यातल्या निवडक म्हटलं तर
ते ती कविता पाठ आहे का तुम्हाला छत्री?
नाही नाही हरवली कुठं मला माहिती नाही.
आहे का आता ह्याच्यात? काय झाली कविता ती? आणि थोडे पण शब्द आठवत नाही का त्यातले आता? काय थोडेफार काही आठवतात का तुम्हाला?
थोडं आठवतंय मला.
बघा, आठवण्याचा प्रयत्न करा.
छत्री पावसात नाही काहीतरी आहे, छत्री छत्री असती तर असं काहीतरी मी लिहिलं होतं. छत्री असते तर मी भिजले नसते आणि पावसाने मला असं काहीतरी इतकं मी भयंकर लिहिलं होतं, मारलं नसतं असं काहीतरी, पावसानं मला मारलंय असं अशा स्वरूपानं लिहिलं होतं मी ते.
काहीच आठवत नाही ते आता.
नाही, काहीच नाही आठवत आहे, कारण खूप लहान होते त्यावेळेस मी. दोन हजार मला वाटते अकरा साली. आता खूप काळ लोटला त्यामुळे नाही आठवत एवढं.
अच्छा, ठीक आहे. त्यानंतर मग आता तुम्ही म्हटलं तुम्हाला लहानपणी काय वाचनाची आवड होती किंवा एखादं पुस्तक घेतलं तुम्ही ते एका रात्रीत ते वाच वाचून काढायला.
हो, वाचूनच काढायचे.
मग त्यावेळेसच्या काय कविता आठवत होत्या का तुम्हाला? कोणत्या कविता होत्या काय आठवतं का तुम्हाला? कोणाच्या होत्या कविता त्या?
हो, कविता नाही आठवत आहे.
ती अ, नदीबाई आई माझी डोंगरात घर, लेकरांच्या मायेसाठी येते भूमीवर, अशी काहीतरी कविता होती आम्हाला. नदीबाई आई माझी, नदीबाई आई माझी दूर तिचे घर, अशी काहीतरी कविता होती. म्हणजे त्याच तालासुरात आम्ही म्हणायचो, नदीबाई आई माझी डोंगरात घर, लेकरांच्या मायेसाठी येते भूमीवर. कोणाची होती आठवत नाहीये, कारण त्यावेळेस वय इतकं लहान होतं की कोण कवी आहे हेच माहिती नसायचं. कारण कवीचं नाव ते खाली लिहिलेलं असतं ना, ते कवीचंच असतं हे माहिती नव्हतं त्या काळात. म्हणजे कवी कवी असतो आणि तो कविता लिहितो हे पण समजत नव्हतं. पण जेव्हा स्वतः लिहायला लागले ना, त्यावेळेस कुणाला तरी असं म्हणजे दाखवायचं वगैरे असं कळायला लागलं थोडं थोडं, किंवा आपल्या मनात जे आहे, आपण जे लिहिलंय ते कुणाला तरी वाचून दाखवावं. कारण कविता लिहिल्यानंतर मुळात तीच भूमिका असते की आपली कविता असेल दुसऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे.
आणि अ, मग त्यावेळेस तुम्ही जे अ, लिखाण अ, जे कोणाचं असेल ते लहानपणी जे वाचलं ते आठवतं का तुम्हाला? म्हणजे अ, कथा असतील किंवा कादंबरी?
लिखाण मुळात ना सर, मी पेपर असतील ना ते वाचायचे.
हां.
त्याच्यामधलं बालविश्व, त्याच्यामधल्या छोट्या छोट्या कविता यायच्या त्या बालविश्वमध्ये, त्या कविता मला वाचायला खूप आवडायचं. आणि त्याच्यामध्ये ना ते मला आठवते ते भूतदया आणि प्राण्यांच्या ते बोधकथा असायच्या ना, त्या खूप आवडायच्या मला, ते मी खूप वाचायचे. आत्ता तसं म्हणजे आत्ता त्या कधीतरीच येतात बोधकथा वगैरे तशा स्वरूपाच्या, पूर्वी जशा यायच्या ना तशा आत्ता कोणी लिहित नाही एवढं फारसं. बोधकथा छान वाटायच्या त्या पूर्वी.
मग अवांतर इतर पुस्तक तुम्हाला वाचायला मिळायची का त्यावेळेस कसे किंवा
मला वाचनासाठी सर पुस्तकं शक्यतो नाहीच मिळायचे, पण नंतर मीच उपलब्ध करत गेले बऱ्याच ठिकाणी. म्हणजे गावातलं एक ग्रंथालय होतं, त्या ठिकाणाहून पप्पांनी काही, आमच्या बापूंनी काही उपलब्ध करून दिली मला. त्याच्यानंतर असं कोणी भेट दिलेली पुस्तकं पण मी वाचायची, विकत पण घेतली बरीचशी अशी बाहेरून. एखादं पुस्तक फेमस आहे तर. आणि ते सेतुबंध एक होतं वाचनालय, फिरतं वाचनालय, त्यांच्यामार्फत पण मी बरीचशी पुस्तकं वाचली.
कोणाचं साहित्य तुम्हाला म्हणजे आतापर्यंत आवडलं सगळ्यात जास्त?
मला वि स खांडेकरांचं सगळ्यात जास्त आवडतं आत्तापर्यंत. म्हणजे त्यांचं जे लिखाणाची शैली आहे ना, ते एकदम अप्रतिम आहे. त्यांचं ते उपमा असेल देणं, कुठल्याही साहित्याला ते इतकं जबरदस्त ते प्रमाण वगैरे देतात ना, भारी वाटतं त्यांचं वाचन. म्हणजे का वेगळ्याच.
हे ते वाचले का?
हो, हे ते वाचले तेव्हापासूनच वि स खांडेकर खूप आवडते.